रामकृष्ण हरी माऊली आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता बघा, एक जांभळीच्या झाडापाशी आलो. ह्याचे तुम्हाला दोन तीन औषधं सांगतो. आता हे झाडाची ओळख करून घ्या. आता बघा, असं बुड राहतं, साल अशी राहते हे बघा. आणि बहुवर्षी झाड आहे. बहुवर्षी झाड म्हणजे अनेक वर्ष चालणारं झाड आहे. असं मोठं झाड होतं हे बघा. हे काय लगेच एकदा आलं का जेव्हा तोडील तसं शंभर सव्वाशे वर्षे जगणारं झाड आहे. तर ह्याचं पहिल्यांदा अगोदर औषध सांगतो तुम्हाला एक सालीचं. तर ह्याची काय करायचं, एखाद्या पावसाळा हिवाळा काही कारणानं शरीरात, तर शरीर म्हणजे आपलं एक मशनीसारखंच काम करतं, पण काही शरीरात बिघड आल्यानंतर तर काय होतं, माणसाला जुलाब लागतात. जुलाब असे लागतात की नुसतं पातळ जुलाब होतात. म्हणजे जुलाब जर झाले तर काही माणसाला खालतं वरतं कळत नाही शरीरातली. तर जुलाब लागल्यावर काय होत असतं, शरीरातली ऊर्जा काय आहे ते समजा घटक बनवायचे, रक्त, मांस, मज्जा काय बनविणारे आहे ती सगळं श जुलाब लागले की जुलाब वाटून निघून जात असतं. मग जुलाब वाटून निघून गेले की माणसाचे हातपाय थरथर कापणे, गळाटा होणं, उभंच वाटत नाही, उभं वाटत नाही, सगळं असं येड्याने होतं. मग त्याच्यासाठी काय करतात, जुलाबासाठी ह्याची साल घ्यायची मुठभर, आणि साल घेतली की एक एक अर्धा लिटर पाणी घ्यायचं आणि थोडा गूळ टाकायचा त्याच्यात, आणि गूळ दोन्ही टाकून चांगली खळखळ खळखळ उकळायची. उकळून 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 जेव्हा अर्धी राहील, मग अर्धी राहिली की काय करायचं, सकाळ संध्याकाळ घ्यायची जेवल्यानंतर, आमुष्यापोटी घ्यायची नाही, जेवण झाल्यानंतर घ्यायची. जेवण झाल्यानंतर घेतले तुमचा जुलाब जागेवर थांबणार आहे. जुलाब जरी जरा थांबला तरी लगेच बंद करायचं नसतं काही. मग औषधं कसं आहे की आपण एकदा घेतलं आणि जुलाब राहिले म्हणजे माणसानं लगेच बंद केलं की मधले सगळे आजार निघत नसतो. तर सात दिवस पाच दिवस औषधं घ्यायची असते, तर पाच सात दिवस घेतलं सगळं तुमचे जुलाब राहणार. तर जुलाब राहिलं की काय शक्ती शरीरातली तुमच्या खलास झालेली ती सगळी शरीरातली शक्ती परत वाढणार, आणि शरीरातली शक्ती वाढल्यानंतर तुम्हाला परत ताकद यायला शरीरातली शरीरातली ताकद येऊन काय आतड्याची काय खराब झालेली असेल ती पण क्लिअर होणार. तर ही बघा असे ह्याची बुडं आहे. आधी ह्याची साल मधली का पांढरी साल निघते, आणि मधली साल घेतली की जुलाबासाठी चालते. परत आता इथं तुम्हाला ह्याच्या पाल्याचं औषध सांगतो. तर हे बघा, हे असे ह्या हे असा असा पाला असतो, तर ह्याचे पानं अशा प्रकारचे आहेत. तर पाल्याचं असं करते, तर शुगर वाढलं आहे, तर शुगर जर वाढली तर काय करते, तर ह्याची मो जांभळीचे पालं पानं, आंब्याचे पानं, सीताफळीचे पानं आणि पेरूचे पानं, ह्या दोन चार प्रकारचे पानं घेऊन रोज ह्याचे चार चार पानं घेऊन पाण्यामध्ये उकळून घ्यायचे नसते, काहीच करायचं नाही. असं जर तुम्ही दहा पंधरा दिवस जरी करताय तर दहा पंधरा दिवसामध्ये तुमची शुगर साडेतीनशे वाढली, चारशे झाली, पावणे चारशे झाली तरी शुगर वरचीवर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर ह्याचा काढा निस्ता करून घ्यायचा शुगरला. एक महिन्यात तुमची शु शुगर नॉर्मल जरी आ झाली तर ही पाला लय मोठा घेऊन जायची एकदाच आणि ह्याची पावडर करून ठेवायची. पावडर करून तुम्ही ठेवलाय तर रोज सकाळी ह्याची एक चमचा पाण्यामध्ये कालवून सकाळ संध्याकाळ घ्यायची. असं काय सलग जर तुम्ही वर्ष सहा महिने जर करताय तर शुगर तुमची नॉर्मल माणसासारखी येणार आहे. तर शुगरला रोग हे म्हणजे कसं असतो, शरीरामध्ये पोखरीत जातो आणि एकाएकी पुन्हा वजन वाढणं, लघवी थोडी थोडी होणं, सारखी लघवी पोटभर होत नाही, इन्सुलेस बनवित नाही. इन्सुलेस नाही बनल्यानंतर साधं थोडक्यात काम करत नाही नीट बरोबर तेच त्याचं. मग साधं पिंडालाही वरचीवर काम करायला लागते. हे असे चार पाच वनस्पतीचा काढा करून घ्यायचा. अगर कुठली जखम झाली तर जखमाला काय करते, तर जखम जर झाली तर माणसाला जखम ते शुगरची राहत नाही. तर जखमेला बी काय करायचं, ह्याची सालीचा काढा करून सालीनं दिवायची. जखम जर तुम्ही धुत राहताय काही दिवस, तुमच्या शरीरातले बी काय जे ज जखम राहत नाही, त्वचेला काही साखरेमुळे जर पाणी सुटत असलं तर ह्याची जखम बी राहत जाईल. आणि संध्याकाळी हे धुवायचे आणि थोडं ह्याच्या लेप बी द्यायचा, सालीचा उगळायची सांशीवर, सांशीवर साल उगळून जिथं जखम तुमची शुगरची झालेली आहे त्या शुगरवर काय करायचं, त्याचे लेप द्यायचा आणि पट्टीवरून बांधायची. तसं जर काय तुम्ही सलग चार दोन दिवस करताय तर वरचीवर वरचीवर तुमची जखम भरायला मदत करणार, मधून जखम भरत येणार, मांस भरत येणार. आणि सगळी जखम भरत गेली तरी बी चांगले आपले प त्वचा होऊस तर सगळे लावीत राहायचं. लावीत राहिलं की काय होतं, शुगरमुळं जखम राहत नाही, पाणी सुटतं. मग ते डॉक्टर जास्त केलं की अंगठ्याला कुठं पायाला बोटाला झाली की ते बोट काढावं लागेल म्हणते. बोट काढण्यापेक्षा ही आयुर्वेदिक उपाय करायचे. आता परत ह्याचे दुसरे काही औषध आहेत बहुगुणी, पण व्हिडिओ मोठे होत राहतात म्हणून बारके बारके व्हिडिओ एक दोन एक दोन काढावं लागतात. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, कारण परत जर तुम्हाला दुसरे नवनवीन व्हिडिओ बघता येणार आहेत. कारण प्रत्येक झाडापाशी जाऊन तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवावं लागते. झाड जर तुम्हाला नाही दाखवले व्हिडिओमध्ये असे पानं काही तर घरी बसून व्हिडिओ काढून नाही जमत. ह्या काय असं झाडाकडे येऊन प्रत्येक झाडापाशी जाऊन प्रत्येकाचे व्हिडिओ दाखवून झाड दाखवलं की माणसाला जा कळतं की झाड कसलं आहे. तर आता हे जांभळीच्या झाडाची एक दोन माहिती सांगितली तुम्हाला. तर परत ह्याच्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसरी माहिती सांगेल. रामकृष्ण हरी माऊली.